नमस्कार मैत्रिणींनो, मधुज readymade blouse आणि कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण ऑफर प्राईजमध्ये काही ब्लाऊज बघणार आहोत. तर प्राईज आहे three nine nine only. Offer price आहे थ्री नाईन नाईन ओनली, तीनशे नव्याण्णव फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव प्राईज असणार आहे.
फ्री होम डिलिव्हरी आहे आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला चार ते पाच दिवसात फ्री होम डिलिव्हरी मिळून जाईल. तर खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. तुम्ही बघाल इथे व्हाईट कलरचा हा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावर गोल्डन असं वर्क केलेलं आहे. खूप सुंदर असं टिकली वर्क आहे आणि आता नवरात्रीनिमित्त हा देखील खूप सुंदर पॅटर्न आलेला आहे. प्रॉपर जांभळा कलर आहे आणि त्याच्यावर टिकली वर्क केलेलं आहे. टेसल्स आहेत. खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. खूप छान छान असं ब्लाऊजचं कलेक्शन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की कलेक्शन कसं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. क्वालिटी खूप छान आहे. अस्तर आहे, आतमध्ये पाच इंचच्या स्लीव्ज दिलेल्या आहेत. स्टँडर्ड साईज आहे thirty two to thirty eight. तर खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्ही बघालच. राऊंड नेक आहे, प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि स्लीव्ज दिलेले आहेत पाच इंच आतमध्ये. अस्तरचा कपडा देखील खूप छान आहे. तर असे भरपूर कलर माझ्याकडे अवेलेबल आहेत. डिझायनर साड्यांवर तुम्ही असे प्लेन ब्लाऊज देखील वेअर करू शकता आणि आतमध्ये स्लीव्ज पण दिलेल्या आहेत. तुमच्या टेलरकडे तुम्ही अल्टर करून वेअर करू शकता. तर तुम्ही बघालच, इथे मी मेजर करून दाखवते आहे. इथे अठरा इंचचा हा ब्लाऊज आहे. तर तुम्ही बघाल साधारण हा छत्तीस इंच साईज असणाऱ्या सर्वांना बसेल आणि तुम्ही थर्टी टू थर्टी एट साईजमध्ये हे ब्लाऊज अवेलेबल आहेत. तर थर्टी टू थर्टी एट साईजच्या सर्व लेडीज हा ब्लाऊज वेअर करू शकतात. खूप छान छान असे कलर आहेत. स्काय ब्ल्यू आहे, मेहंदी कलर आहे, रेड, मरून कलर, खूप छान छान कलर आहेत. तर तुम्ही बघालच, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. चला पटपट स्क्रीनशॉट काढा आणि आत्ताच आपला ब्लाऊज बुक करा. तुम्हाला कुठले कुठले ब्लाऊज हवे आहेत त्याचे स्क्रीनशॉट काढाल आणि मला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप कराल आणि तुमची ऑर्डर बुक कराल. खूप सुंदर असे कलर आहेत. डिझायनर साड्यांवर ज्यांना प्लेन ब्लाऊज वेअर करायला आवडतात त्यांना हे खूप छान असं कलेक्शन आहे. तर बघालच, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि त्याचबरोबर हा वेगळा देखील तुम्ही पॅटर्न बघून घ्याल. तर इथे साधारण नेटच्या स्लीव्ज दिलेल्या आहेत. प्रॉपर ब्लॅक कलर आहे.
तर पॅडेड ब्लाऊज आहे, प्रिन्स कट आहे, त्यावर ब्लॅक कलरच्याच टिकलीचं वर्क केलेलं आहे. त्याचबरोबर बॅक साईडला टेसल्स आहेत, बॅक साईडलाच हुक आहेत आणि प्रिन्स कट असा खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. हा बघाल व्हाईट कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावर व्हाईट कलरचाच टिकली वर्क आहे. हा बेबी पिंक कलरचा बलून स्लीव्हचा पॅटर्न आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. याच्यावर देखील पिंक कलरचं टिकली वर्क आहे. हा ग्रे कलरचा ब्लाऊज आहे, या याला देखील बलून स्लीव्ज अवेलेबल आहेत. तर तुम्ही बघाल हा खूप सुंदर असा माझ्याकडचं कलेक्शन आहे. बेबी पिंक कलरचा हा ब्लाऊज आहे, त्याला बॅक साईडला शो पीस म्हणून टेसल्स दिलेले आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि गोल्डन कलरच्या याच्यावर लाईन्स आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हा प्रॉपर चॉकलेटी कलर म्हणजे मरून कलरचा ब्लाऊज आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. आतमध्ये स्लीव्ज कंपल्सरी अवेलेबल आहेत, तर तुम्ही तुमच्या टेलरकडून याला स्लीव्ज पण लावून घेऊ शकता. हा डिझायनर साड्यांवर ब्लाउ ब्लॅक कलर घालण्यासारखा ब्लाऊज आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हा प्रॉपर ग्रे कलरचा ब्लाऊज आहे. साधारण सर्व साड्यांवर घालता येईल असं हे कलेक्शन आहे. ब्लॅक, ग्रे, गोल्डन, तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढाल आणि मला दिलेल्या नंबरवर शेअर कराल. प्राईज आहे three nine nine only. Price आहे three nine nine only. Organza साड्यांवर घालता येण्यासारखं हे ब्लाऊजचं कलेक्शन आहे. खूप सुंदर ब्लाऊज आहेत. तर आतमध्ये तुम्ही बघालच याचा गळा खूप सुंदर आहे आणि आतमध्ये कंपल्सरी अस्तर दिलेला आहे. प्रिन्स कट हा ब्लाऊज आहे. साईडला चेन पण दिलेले आहेत. अस्तर देखील क्वालिटी खूप छान आहे. ओव्हरलॉक केलेलं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. प्राईज आहे three nine nine only. Screenshot काढा आणि दिलेल्या नंबरवर मला सेंड करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. ऑर्गेन्झा साड्यांवर हे कलेक्शन खूप सुंदर दिसेल. साईज वाईज हे ब्लाऊज दिलेले आहेत, स्टँडर्ड साईजमध्ये अवेलेबल आहेत. तर आत्ताच स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर बुक करा. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हा बेबी पिंक कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे. चला मग पटपट स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर बुक करा. प्राईज आहे थ्री नाईन नाईन ओनली आणि दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवाल. गणपती उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.